Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र संघटनेच्या वतीने कोल्हापूर जिल्हा अध्यक्षा सौ शोभा वसवाडे यांच्या हस्ते साडी वाटप. गुढीपाडवा व ईद यांचे औचित्य साधत रूढी परंपरा जागृत ठेवत मुस्लिम समाजातील काही गरीब लोकांना व समाजासाठी अहोरात्र आपले कर्तव्य बजावणाऱ्या आशा वर्कर यांना साड्या देऊन व इतर साहित्य वाटून समाजाप्रती निष्प्रेम निष्ठा दर्शवणारे कर्तव्यदक्ष पोलीस मित्र संघटनेकडून गुढीपाडवा व ईद यांचे साहित्य वाटप करून ऐक्याचे प्रतीक दाखवत हा सण साजरा करण्यात आला, असे प्रतिपादन सौ शोभा वसवाडे यांनी केले. यावेळी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र प्रदेश अध्यक्षा श्वेता चौगले, प्रदेश उपाध्यक्ष शाहीन मॅडम, बांधकाम कामगार जिल्हा अध्यक्ष व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र जिल्हा अध्यक्षा सौ शोभा वसवाडे, तसेच भाजप इचलकरंजी शहराध्यक्ष व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र जिल्हा अध्यक्ष श्री अशोक पुरोहित, शिवकामगार सेना जिल्हा अध्यक्ष मान्य श्री बी जी चांदूरकर, आरोग्य आयुर्वेदिक डॉक्टर अतुल सोमय्या सर, शिवकामगार संघटक कोल्हापूर श्रीकांत शेलार व देवमामा यांच्यामार्फत गुढीपाडव्यानिमित्त आशा वर्कर यांना साडी वाटप व ईद सणानिमित्त गरजू लोकांना खीरचे साहित्य वाटप करण्यात आले. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
ते शाहीन मॅडमांच्या डोक्यात परफेक्ट बसतंय, परफेक्ट येतंय आणि परफेक्ट चांगलं वक्तव्य गाजवतात. यांचं बरेच वेळा मी बघितले कार्यक्रम, खरोखर त्यांचं कौतुक करावं थोडंच आहे. आणि त्यात आमचे जिल्हा अध्यक्ष अशोक पुरोहित भैया हे सुद्धा प्रत्येक कार्यक्रमाला खरोखर आवर्जून उपस्थित असतात, त्यांना पण या कार्यक्रमाचा आनंद आहे. आणि धन्यवाद मानणार म्हणजे मी मॅडम चौगले मॅडमांचा आहे, कारण चौगले मॅडम जसं तुम्ही आशा वर्कर म्हणून जसं सामान्यमध्ये आपण मिक्स होतो तसं ह्या एवढ्या मोठ्या पदावर आहेत आणि मी असं कसं येऊ असं त्यांनी कधीही म्हणत नाही. त्यांचा हा मोठेपणा खरोखर मनाला छून जाणार आहे, त्याबद्दल खरोखर मी त्यांचे पण आभारी आहे. आणि चौगले मॅडमांनी मला बोलवलं याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानते. आणि जे आशा वर्कर सगळ्या तुम्ही आला तुमचं पण खरोखर धन्यवाद मानून तुमचे पण आभार मानते.